Audio Jungle.
आमची मागणी एवढीच होती मॅडम, सी ओ मॅडमला की आम्हाला म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमचे झालेले आहे, आम्हाला नियुक्तीपत्र जे आहे ते जितक्या लवकर होईल तितक्या लवकर देण्यात यावं. पण मॅडमनं आमची मागणी पण व्यवस्थित ऐकली नाही आणि चार जून तुम्ही आम्हाला सांगायचं नाही, जे करणार आहे ते आम्हीच करणार आहे, मी तुमची बॉस आहे वगैरे आम्हाला धडकारून लावलं. त्याच्यामुळे कसं होतं का तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत नियुक्तीपत्र जे आहे हे देण्यात येईल एवढंच सांगितलं. आमचं निवेदनपत्र पण ॲक्सेप्ट केलं नाही आणि काहीच नाही.
निवडणूक आयोगाची परमिशन आहे असं आम्ही सांगितलं त्यांना की निवडणूक आयोगाची, तर ते सांगू नका त्याचं पत्र आहे, निवेदन पण आमचं ॲक्सेप्ट केलं नाही.
आयुक्त कार्यालयाचं पत्र पण आहे, तशा आणि महाराष्ट्रातील बाकी सर्व जिल्ह्यांनी नियुक्त्या दिलेल्या आहेत, केवळ सोलापूर आणि एक दोन जिल्हे मागे राहिलेले आहेत. बाकी सर्व जिल्ह्यात नियुक्त्या दिलेल्या असतानाही समजा आम्हाला का टाळाटाळ करत आहेत, आमचं निवेदनही स्वीकारत नाहीत आणि आम्हाला मध्येही घेत नाहीत. मागच्या वेळेसही आम्हाला उडवा उडवीची उत्तरे देऊन त्यांनी बाजूला बाहेर पाठवून दिलं आणि याही वेळेस आम्हाला हा
दबावाखाली काम करतो.
नियुक्त्या लवकर मिळतील या आशेने आमच्याकडे जे काही जॉब होतं ते जॉब आम्ही सोडून
जुने जे शिक्षक शिक्षक संघटनेवाले जे पदाधिकारी आहेत त्यांच्या दबावाखाली काम करून राहिले, कारण नियुक्ती देण्यासाठी निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली आहे, आयुक्ताचं पत्र पण आहे, परंतु जे जुने जे शिक्षक आहे त्यांच्या बदलीसाठी परवानगी नाही, म्हणून हे आम्हाला कुठेतरी अडवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे शिक्षक संघटनेवाले. प्रशासन हे संघटनेच्या याच्याखालीच काम करते ना, प्रशासन हे एका संघटनेच्या दबावाखाली काम करून राहिलं सोलापूर.
जेवढ्या रिक्त जागा दाखल होते तेवढ्या
तेवढ्या द्यायलाच पाहिजे.
निवडणूक आयोगाची परमिशन असताना शिव मॅडम असे बोलले की तुम्ही कोण सांगणार आम्हाला, आम्ही तुम्ही काय आमचे बॉस आहे का म्हणून.
पुढची भूमिका काय असेल?
परत आचारसंहिता लागणार आहे.
आचारसंहितेचा उल्लेख केला तर त्या सगळ्या गोष्टीची जाणीव मला आहे आणि त्याच्या संदर्भातच मी काम करीन, ते तुम्ही मला सांगू नका.
तुम्हाला त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तर हवी होती, त्यांनी दिलेलं नाही.
नाही मिळालं, इतकी लांबून विद्यार्थी म्हटलं
चारशे किलोमीटर यवतमाळ, हिंगोली, नांदेड, अमरावतीवरून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
एवढे लांबून?
आणि याआधी आमच्या हातामध्ये जो जॉब होता तो जॉब आम्ही सोडला, कारण या जिल्हा परिषदला आमची निवड केली निवड केली परंतु अजूनही आम्हाला नियुक्तीपत्र न दिल्यामुळं आमचा जो जॉब होता तो जॉब आमचा सोडला आहे. चार महिने झालं आम्ही आज उपासमारीची वेळ आहे आमच्या सर्वांवर आणि आज आम्ही ऑर्डरसाठी तुमच्याकडं वेळोवेळी पाठपुरावा करत असतानाही तुम्ही आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देऊन बाहेर पाठवत आहात. महाराष्ट्रामधील बऱ्याच जिल्ह्यांनी नियुक्तीपत्र दिलेले असतानाही तुम्ही आम्हाला का टाळाटाळ करत आहेत याचं उत्तरही आम्हाला मॅडमनं न देता आम्हाला बाहेर हकालून दिलेलं आहे या ठिकाणी.
आमचं निवेदन पण स्वीकारलं
आणि आमचं निवेदन सुद्धा त्यांनी स्वीकारलेलं नाही. दोन हजार चोवीस हे पूर्ण वर्ष पंचवीस पर्यंत पुढे वेगवेगळे इलेक्शन असल्या कारणानं अजूनही आम्हाला एक वर्षभर ही ऑर्डर मिळेल का नाही या संभ्रमात आम्ही सर्वजण आहोत आणि मॅडमनी आम्हाला ती ऑर्डर लवकरात लवकर द्यावी, नाहीतर आम्ही पुढील नियोजन हे तीव्र आंदोलनामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जर आमचा विचार जर तुम्ही नाही केलात तर आम्ही नक्कीच तीव्र आंदोलन छेडणार.
तीन चार दिवसामध्ये.